शुभ दिवस. एक म्हण आहे बघा, पेट सफा तो रोग दफा. अर्थात पोट जर व्यवस्थित साफ झाले तर आपल्याला कोणतेही आजार होत नाहीत आणि त्याकडे पोट साफ होण्याकडे आपण लक्ष देणे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आपले पोट का साफ होत नाही याची काही कारणं आहेत. ती कोणती? तर फायबरयुक्त आहारांचा आपल्या आहारात समावेश नाही. फायबरयुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये नाहीत, कमी आहेत. फायबरयुक्त आहाराची कमतरता असल्यामुळे पोट साफ होत नाही. पाण्याची कमतरता, आपण जास्त पाणी पित नाही, आपण व्यायाम करत नाही, व्यायामाचा अभाव, रात्रीचं जागरण, अशा बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच कारणं आहेत आपले, त्यामुळे पोट साफ होत नाही. तेव्हा आपण फायबरयुक्त आहार घेणे अत्यंत गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणता फायबरयुक्त आहार म्हणजे कुठला आहार? तर ताजी फळे आणि हिरव्या भाज्या भरपूर प्रमाणात सेवन करा, भरपूर पाणी प्या, नियमितपणे व्यायाम करा आणि जेवण केल्यानंतर एक 20 मिनटं तरी कमीत कमी चालत राहा. जेवताना हळू जेवा, चावून खा. जेवण करत असताना बोलायचं नाही, कारण हवा गिळली जाते. मित्रांनो, पोट साफ होणे अत्यंत गरजेचं आहे हे आपण माहिती करून घेत असताना ह्यासाठी उपाय कोणता करायचा? तर एक लक्षात ठेवा, संध्याकाळी झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये त्रिफळा चूर्ण टाकायचे आणि ते प्यायचे. हा पहिला उपाय. दुसरा उपाय काय करायचा बघा, तर कायम चूर्ण वटी रोज रात्री झोपताना 2 गोळ्या खायच्या, वरून एक ग्लास कोमट पाणी प्यायचं. आणि तिसरा उपाय, हार्बोलॅक्स ही गोळी रोज रात्री झोपताना 2 गोळ्या खायच्या. या तिन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. फक्त एकच उपाय करायचा, फक्त एकच उपाय करा. हार्बोलॅक्स गोळी 2 जरी घेतल्या रात्री झोपताना, हा उपाय देखील पोट साफ होण्याला चांगला आहे. याने देखील तुमचं पोट साफ होतं हे लक्षात ठेवा. तेव्हा हार्बोलेक्स ह्या गोळ्या झोपण्यापूर्वी घेतल्या तर वरून एक ग्लास कोमट पाणी प्यायला विसरू नका आणि शक्यतो जागरण टाळा. तुमच्या बघा पोट आपोआप स्वच्छ होईल, पोट साफ होईल.
अलीकडे लोक काय करतात, फायबरयुक्त पदार्थ कमी खातात, पाणी कमी पितात आणि नियमितपणे व्यायाम टाळतात आणि जेवणाच्या काय चुकीच्या पद्धती. तेव्हा हे आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. आपल्या शरीरासाठी हे अत्यंत घातक आहे. आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो. तर मित्रांनो, रोजच्या रोज नियमितपणे पोट साफ होणे अत्यंत गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही हे जर फायबरयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात सेवन केली, भरपूर पाणी प्याला, नियमितपणे व्यायाम केला तर तुम्हाला कुठलीही गोळी किंवा कुठलेही औषध खाण्याची तुमच्यावर वेळ येणार नाही, हे नक्की. पण त्यासाठी तुम्ही फायबरयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजे, नियमितपणे व्यायाम केला पाहिजे, पाणी भरपूर प्यायला पाहिजे, रात्रीचं जागरण टाळलं पाहिजे. हा उपाय तर करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमचे पोट साफ होण्याला मदत होईल. जर तुमचे पोट साफ व्यवस्थित झाले नाही तर तुम्ही विविध आजाराला तोंड देणार आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतील. मग ते आजार होऊ नयेत म्हणून तुमचे रोजच्या रोज पोट साफ होणे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा रोजच्या रोज नियमितपणे पोट साफ झाले पाहिजे, ह्याकडे तुम्ही लक्ष द्या काळजीने. पोट साफ झाल्यावर काय बघा, काय होतं बघा, आपल्या शरीरातील उष्णताही कमी होती, आपल्या शरीरातील उष्णता कमी होती, त्याचबरोबर पचनशक्ती वाढते, भूक लागते, अंग जड येत नाही, थकवा जाणवत नाही, दिवस हा फ्रेश जातो, ताजा तवाना, दिवसभर टवटवीत वाटते, मन प्रसन्न राहते. म्हणून पोट साफ होणे हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही एकच करायचं, पोट साफ कसं होईल याच्याकडे प्रथम लक्ष द्यायचं. तुम्ही काय करता, बरेच लोक काय करतात, पोट साफ होण्याकडे लक्ष देत नाहीत. आपल्याला काय खाऊ वाटतं याच्याकडे मात्र लक्ष देतात, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही काय खाता हे महत्त्वाचं नाही, तर काय महत्त्वाचं आहे, तुमचं रोजच्या रोज पोट साफ होणं हे महत्त्वाचं आहे. आउटपुट झालं पाहिजे. शरीरातील मल हा रोजच्या रोज नियमितपणे बाहेर पडला पाहिजे, नाहीतर गॅसेसच्या तक्रारी होतात बघा, गॅसेस होतात, पोट गच्च होतं, भूक लागत नाही, भूक मंदावते.
पचनाच्या तक्रारी होतात आणि साहजिकच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. आणि हे जर टाळायचं असेल तर तुम्ही हा उपाय उद्यापासून सुरू करा. रोज रात्री झोपताना हर्बोलॅक्स नावाची गोळी रात्री झोपताना 2 गोळ्या खा आणि कोमट पाणी 1 ग्लासभर प्या किंवा कोमट पाणी 1 ग्लासभर घ्या आणि त्यात त्रिफळा चूर्ण टाका. तुमचे पोट साफ झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला टच करा. तेव्हा इथंच पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.